ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांचे घराणे ही मागील 10 वर्षात सरसावलेलं दिसतं. मुलगा श्रीकांत शिंदे कल्याण लोकसभा मतदारसंघाचा खासदार आणि ते स्वतः ठाण्यामधून विधानसभेचे आमदार आणि सध्या उपमुख्यमंत्री आहेत. नाईक कुटुंब यांच्याकडे पूर्ण नवी मुंबई आहे. गणेश नाईक स्वतः पूर्वी बेलापूरमधून निवडणूक लढवून आमदार होते आणि मुलगा संदीप नाईक ऐरोली विधानसभेमधून आमदार होते. 2024 या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोन्ही मतदारसंघावर हक्क सांगत गणेश नाईक स्वतः ऐरोलीमधून निवडून आले आणि त्यांचा मुलगा अपक्ष म्हणून बेलापूर विधानसभेमध्ये पराभव झाला. यापूर्वीही गणेश नाईक यांचे ज्येष्ठ चिरंजीव संजीव नाईक ठाणे लोकसभेचे खासदार होते. नवी मुंबई महानगरपालिकेत महापौरपद जणू त्यांच्या कुटुंबासाठीच राखीवच असल्यासारखे आहे. नशीब नवी मुंबईमध्ये दोनच मतदारसंघ आहेत, कदाचित जास्त असते किंवा भविष्यात वाढले तर ते त्यांच्या कुटुंबातील लोक त्याच्यावर हक्क सांगतील आणि भोळीबापडी जनता ही कोणताही विचार न करता अशा घराण्यांना निवडून देण्यासाठी मागे राहत नाही हेही दिसून येतं. पालघरमधील हितेंद्र ठाकूर यांची पूर्वी घराणेशाही होतीच, ते स्वतः आमदार आणि मुलगाही आमदार. मात्र या 2024च्या निवडणुकीमध्ये या घराणेशाहीला मतदारांनी फाटा देऊन या घराण्याला या निवडणुकीमध्ये विधानसभेपासून हद्दपार केलेलं दिसून येतं. पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रातील पवार कुटुंबियांचा गड असल्यासारखंच वातावरण असतं. त्यांनी तर घराणेशाहीचा विक्रम मोडल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पवारसाहेब स्वतः राज्यसभेचे खासदार, मुलगी लोकसभा सदस्य आणि मुलीच्या समोर पराभूत झालेल्या त्यांचा सुनबाई व अजितदादा यांच्या पत्नी सुनेत्रा अजित पवार या राज्यसभेच्या सदस्य झाल्या. अजितदादा स्वतः आमदार व राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बाजूच्या जिल्ह्याकडे हक्क सांगत जामखेड कर्जत विधानसभेमधून रोहित पवार आमदार आहेत. एका घरात पक्ष 2, संसदेत 3 सदस्य व 2 सदस्य विधानसभेत असे एकूण 5 सदस्य संसदीय राजकारणामध्ये आहेत. तरी त्यांचे पद्मसिंह पाटील आणि इतर काही नातेवाईक कुटुंबातील सदस्य या संसदीय राजकारणाच्या प्रक्रियेमध्ये आहेत. त्यांचं तर स्वतंत्र आपल्याला लिखाण करावे लागेल. त्यांचा राजकारणातला पवार फॉर्म्युला हा हळूहळू लोकांना समजू लागला आहे असं वाटतं. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी सामान्य जनतेतील प्रतिनिधींना संधी दिलेली आहे, हा सातारा जिल्ह्याचा इतिहास आहे. मात्र पवारसाहेबांच्या कालखंडापासून आता तर हा जणू काही राजेशाही गेली तरी लोकशाहीमध्ये मतदारसंघ राजे कुटुंबियांना आंदण दिल्यासारखं वाटत आहे.